आशीर्वादाने आम्ही शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी देणार आहोत. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याचा निर्णय आपल्या सरकारने या ठिकाणी घेतलेला आहे.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या अत्यंत महत्त्वपूर्ण बातम्या. शेतकऱ्यांसाठी अधिवेशनामध्ये महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे, त्यामुळे बातम्या शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. अधिवेशनामध्ये शेतकरी कर्जमाफीचा निर्णय घ्या, माजी आमदार धीरज देशमुख यांची मागणी. शेतकरी सन्मान निधीमध्ये वाढ करून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा अशी सुद्धा त्यांनी मागणी केली. मृग पाठोपाठ आद्रेनेही मारली उडी, सोयाबीन उडीद पिके संकटामध्ये, पिके माना टाकू लागली, आषाढीतील वाऱ्याने ओल कमी होऊ लागली. जालना जिल्ह्यातील मिरची उत्पादक शेतकरी संकटामध्ये सापडले. मिरची पिकावरती विविध रोगांचा प्रादुर्भाव, भोकरदन तालुक्यामध्ये सर्वाधिक क्षेत्र, मार्गदर्शनाची गरज. चिंचोडी शिराड परिसरामध्ये खरीप पिके धोक्यामध्ये, शेतकऱ्यांना लागली पावसाची प्रतीक्षा, काही भागामध्ये पेरण्या रखडल्या. आजपासून खरीप पीक विम्यास प्रारंभ झालेला आहे. ऑनलाईन सुविधा उपलब्ध असून नाशिक जिल्ह्यामध्ये 6,44,000 हेक्टरचे कृषीचे उद्दिष्ट. आजपासून 4 दिवस 29 जिल्ह्यांना पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. 10 जिल्ह्यांना ऑरेंज तर 19 जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. जुलै महिन्याची सुरुवात चांगल्या पावसाने होण्याचा अंदाज असून मंगळवार ते गुरुवार राज्यातील 29 जिल्ह्यांमध्ये पावसाला सुरुवात होत आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्यात सुद्धा पावसाला प्रारंभ होत आहे. सातारा जिल्ह्यामध्ये 8,730 हेक्टरवर होणार फळबाग लागवड, 4,000हून शेतकऱ्यांचा सहभाग, शाश्वत उत्पन्नाची नवी वाट. बळीराजाच्या डोक्यावरती संकटाचे ढग, पाऊस गायब, टाकळी भान परिसरामध्ये तुषारचा आधार. खडकवासला साखळीमध्ये 50% पाणी साठा, सततच्या पावसामुळे धरणात 14.52 TMC पाणी, पाणी शेतसुद्धा अर्धे भरण्याच्या मार्गावरती. रोहितचे अनुदान द्या तसेच सातबारा कोरा करा. इस्लामपुरामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचा पंचायत समितीवरती बैलगाडी तसेच ट्रॅक्टर मोर्चा दाखल. ठाकरेंनी एकत्र यावे, क्रिकेट तसेच टेनिस खेळावे, मुख्यमंत्री म्हणाले. त्यांनी एकत्र येऊ नये, आम्ही असा आदेश काढलेला नाही. प्रदेशाध्यक्षपदासाठी रवींद्र चव्हाण यांचा अर्ज. जूनमध्येच कोयनेमध्ये 52 TMC पाणीसाठा, सिंचन तसेच वीज निर्मितीची चिंता नाही, भविष्यामध्ये पुराची टांगती तलवार. पाण्यातून कांदा बाहेर काढण्यासाठी शेतकऱ्यांचा सेतू, 60 एकर जमीन पडीक, बेटन ओढ्यावरती पूल नसल्याने शेतकऱ्यांची अडचण निर्माण. स्थानिक स्वराज्य संस्थांवरती सरकारकडून निधीचा वर्षाव, विधिमंडळ अधिवेशन, 57,000 कोटींच्या पुरवणी मागण्या सादर. जूनमध्ये 36 पैकी 31 जिल्ह्यांमध्ये कमी पाऊस, मान्सून मुंबईमध्ये तसेच पुण्यात 13 दिवस अडखडल्यामुळे इतर भागामध्ये कमी पाऊस झाला. मराठवाड्यामध्ये 40% तर विदर्भामध्ये 16% तूट. राज्यामध्ये 35 लाख स्मार्ट TOD metre कार्यान्वित, दिवसा वीज वापरा, बिलामध्ये सवलत मिळवा, महावितरणासोबत ग्राहकही होणार स्मार्ट. घरकुलासाठी घ्यावे लागते कर्ज, पहिला हप्ता 15,000 रुपयांचा, शासनाचा निधी पडतो अपुरा. जुलैमध्ये सुद्धा दमदार सरी, हवामान विभागाचा अंदाज, देशामध्ये 106% पाऊस शक्य.
जून महिन्यामध्ये देशात सरासरी ओलांडणाऱ्या पावसाचा जोर जुलै महिन्यामध्ये कायम राहण्याची शक्यता आहे. यंदाच्या जुलै महिन्यामध्ये देशात सरासरीपेक्षा अधिक पाऊस होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. देशामध्ये 106% पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. हिंगोलीमध्ये हळद दरामध्ये घट, सरासरी 11,500 रुपयांचा दर, 2100 क्विंटलची झाली आवक. शक्तीपीठ महामार्ग बाधित शेतकऱ्यांचे आज आंदोलन होणार असून परभणी, धाराशिव पाठोपाठ अंबाजोगाईत सुद्धा विरोध झालाय. अकोला जिल्ह्यामध्ये पाणी टंचाई निवारण 172 उपाययोजना राहिल्या बाकीच. 213 गावांमध्ये 243 उपाययोजनांची कामे पूर्ण करण्यात आली. दबावापुढे मी झुकणार नाही, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. विद्यार्थ्यांचेच मी हित बघणार, हिंदी सक्तीचा निर्णय त्यांचा आहे, आम्ही इगो न ठेवता GR रद्द केला. सातपुड्याच्या कुशीमध्ये शेकदरी लघुसिंचन प्रकल्प पर्यटन केंद्र, हिरवा शालू पांघरून वसुंधरा पर्यटकांचे वेधते लक्ष. जून महिन्यामध्ये पाऊस सरासरीच्या खाली होता. वाशिम बुलढाण्यामध्ये जादा तर नागपुरामध्ये सर्वात कमी. आगामी निवडणुकाच्या पार्श्वभूमीवरती 57,509 कोटींच्या पुरवणी मागण्या, नगरविकास विभागाला तब्बल 15,465 कोटी रुपये तर कुंभमेळ्यासाठी 1,000 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली. जवानांनी हाणून पाडला 4 दहशतवाद्यांचा घुसखोरीचा प्रयत्न. जम्मू काश्मीरमधील पूंछ राजौरी क्षेत्रातील नियंत्रण रेषेवरती जवानांचा कडक पहारा. केंद्र सरकार 5 वर्षामध्ये झाले मालामाल, कमावले दुप्पट, मिळाले 22 लाख कोटी रुपये. 2024-25 मध्ये GST संकलनाने गाठला विक्रमी उच्चांक, कर लागू करून झाली 8 वर्ष. मूर्तिजापूर तालुक्यामध्ये जून अखेर 70% पेरण्या पूर्ण झाल्या, पुरेशा ओल्याशिवाय पेरणी करू नका, कृषी विभागाचा सल्ला. निसर्गाच्या लहरीपणामुळे व्याळा परिसरातील पेरण्या रखडल्या, शेती शिवारांमध्ये समाधानकारक पावसाचा अभाव असल्याने पेरणी विलंब. विमा काढण्यापूर्वीच पिकांचे झाले नुकसान, मदतीसाठी आता वर्षभराची प्रतीक्षा. राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून आगामी हंगामामध्ये मिळते मदत, शेतकऱ्यांना तातडीच्या मदतीची गरज. ई सेवा केंद्रामध्ये मनमानीचा मेवा, शासन दरांना हडताळ, विद्यार्थ्यांपासून पालकांपर्यंत आर्थिक पिळवणूक होत आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तातडीने आर्थिक मदत करण्याची मागणी होत आहे. प्रतापराव जाधव यांनी घेतली बावनकुळेची भेट. मेहकर तालुक्यामध्ये 39,000 हेक्टरवरती नुकसान झालेले असून शेतकऱ्यांचे भवितव्य अंधातरी. गाव आरशासारखं चकाकणार, स्पर्धेमध्ये जिंकणार त्याला मिळणार इनाम. स्वच्छ भारत मिशन उपकेंद्रांतर्गत होणार गावांची तपासणी, विविध निकषांवरती केले जाणार मूल्यांकन. मुरमाड माळरानावरून आर्थिक समृद्धीकडे वाटचाल करण्यात येत आहे. सोयाबीन, तूर व इतर पिकांची सुद्धा जोड मिळत आहे. जिल्हा परिषद शाळांच्या 200 वर्गखोल्या शिकस्त, अपघात घडल्यास जबाबदार कोण? वर्गखोली दुरुस्तीसाठी शासनाकडून हवा निधी, वर्गखोलीअभावी विद्यार्थ्यांची होते गैरसोय. जलतारामध्ये जालना जिल्ह्यातून प्रथम गावकऱ्यांचा सन्मान, जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते 1.11 लाख रुपये रोख रक्कम देऊन सन्मानचिन्ह सुद्धा प्रदान केले. मनभा परिसरामध्ये संततधार पावसामुळे शेतशिवार जलमय झालेले असून दुबार पेरणीचे संकट कायम.
संभाव्य वीज दरवाढीचा फटका. सिन्नर येथील स्टील उद्योग आजपासून बंद झालेले असून 500 कामगार संकटामध्ये सापडलेले आहे. शासनाच्या उद्योग विभागाला कंपनी व्यवस्थापनाने दिले पत्र. जूनमध्ये मालेगाव तालुक्यामध्ये पाऊस 100 मिलीमीटरच्या आतमध्ये. गतवर्षी जूनमध्ये 143.3 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली असून मालेगाव जिल्ह्याच्या तुलनेमध्ये मालेगाव तालुका मागेच. मुंबईचा रेल्वे प्रवास 7 रुपये तर दिल्लीचा 24 रुपयांपर्यंत महागणार. आजपासून नवे दर लागू झालेले असून प्रति किमी अर्धा ते 2 पैसे वाढ. साधारण श्रेणीच्या रेल्वेला 500 किमीपर्यंत भाडेवाढ नाही. 6 लाख वीज ग्राहकांना आजपासून शॉक बसणार. 68 रुपयांपर्यंत वाढणार वीज बिल. नवीन वीज दर लागू झाले. फळबाग विम्याचे पोर्टल 3 दिवसांपासून बंद झालेले असून मुदतवाढ देण्याची केली जाते मागणी. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील भुजलने गाठला तळ, अडचणी सुद्धा वाढल्या. कमी पावसामुळे परिणाम, टँकरचा आकडा कमी होईना.
रस्ता कधी देता माझ्या शेताला? शेत रस्ता कधी देता माझ्या शेताला? मान्य तहसील.
रस्ता खुला करा, शेतकऱ्याने अंगावरती ओतून घेतले डिझेल. परळी तालुक्यातील शिरसाडा येथील गट क्रमांक 390 मधील शेतीकडे जाण्यासाठी रस्ता खुला करून द्यावा या मागणीकडे प्रशासनाने दुर्लक्ष केल्यामुळे 11:30 वाजता शेतकरी ज्ञानेश्वर उद्धव दहीफळे यांनी तहसील कार्यालयासमोर डिझेल टाकून आत्मदहनाचा प्रयत्न केला. वारकऱ्यांना विठ्ठल भेटीची तर शेतकऱ्यांना पावसाची आस. खरीपातील पिके धोक्यामध्ये. पिंपळनेर परिसरामध्ये 2000 हेक्टरला पावसाची गरज. सेतूसह आपले सरकार सेवा केंद्रावरती महसूल पथकाचे छापे, एकावरती गुन्हा तर तिघाने ID code केले रद्द. खरीप पेरणीची गती वाढली, सोयाबीन तूर कापसाला पसंती मिळाली. हिंगोली जिल्ह्यामध्ये 2,22,000 हेक्टरवरती पेरा वाढला, पावसाने मिळाला पिकांना दिलासा. अन्न प्रक्रिया उद्योगामधून स्वयंपूर्णतेकडे वाटचाल, कृषी विभागाच्या मदतीने घडले जिल्ह्यामध्ये 233 नवउद्योजक. गोरेगाव परिसरामध्ये पुरामुळे झालेल्या पीक नुकसानीची कृषी विभागाकडून पाहणी करण्यात आलेली असून अनुदान केव्हा मिळणार असा शेतकऱ्यांकडून संतप्त सवाल केला जातोय. आर्थिक मदत मिळेपर्यंत केले जाणार आंदोलन. 10% शेतकऱ्यांवरती दुबार पेरणीचे संकट. भोकरदन तालुक्यामध्ये बैलजोडीच्या सहाय्याने सोयाबीन पेरणीला मिळते पसंती. जालना जिल्ह्यामध्ये अवकाळीचा 2101 हेक्टर क्षेत्राला फटका बसलेला आहे. पंचनाम्याचा अहवाल सादर करण्यात आलेला असून 3448 शेतकऱ्यांना झळ बसलेली आहे. 4,13,20,530 रुपयांच्या मदतीचा प्रस्ताव मांडण्यात आलेला आहे. मोसंबीपासून मिरचीपर्यंत जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी निर्यात क्षेत्रामध्ये घडवली क्रांती. लातूर जिल्ह्यामध्ये 3 आठवड्यांच्या विश्रांतीनंतर पावसाची हजेरी, बळीराजाच्या आशा उंचावल्या. आद्राच्या सरीवरती पेरणीसाठी लगबग, शेतकऱ्यांनी दिली सोयाबीनला पसंती. खरीपाचे 26,000 हेक्टर क्षेत्र, कापसाचे क्षेत्र घटणार.
प्रशासनाच्या भोंगळ कारभाराचा वृद्ध निराधार लाभार्थ्यांना बसला फटका. आधार बँक खाते लिंकिंगसाठी महसूलने आयोजित केलेले शिबिर रद्द केल्याने अनेकांची हेळसांड. महावितरणचे कर्मचारी झाले आक्रमक. 9 जुलै रोजी राज्यव्यापी संपाची हाक. समांतर वीज वितरण परवाना असंवैधानिक आणि बेकायदेशीर. पवनचक्की कंपन्यांवरती रोष, महिलांचा कार्यालयामध्ये ठिय्या. जिल्हाधिकाऱ्यांनी केली आंदोलकांशी चर्चा. नागपुरातील 5 जिल्ह्यांमध्ये जूनचा पाऊस सरासरीच्या खालीच. नागपुरामध्ये सर्वात कमी, भंडाऱ्यामध्ये 40% कमतरता, वाशिम बुलढाण्यामध्ये जादा. सर्वदूर पाऊस, पेरणीला वेग. ढगांच्या गडगडासह पावसाची जोरदार बॅटिंग. काही शाळांनी 4 वाजताच दिली सुट्टी. नैसर्गिक आपत्तीने बळीराजा वैतागला आणि शेतीसुद्धा विकू लागला. शेती वाचवण्यासाठी आवश्यक उपाययोजना काय बघा. सिंचनाच्या सोयी तात्काळ उपलब्ध कराव्यात. मालाला हमीभाव देणारी ठोस बाजारपेठ निर्माण करावी. शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करावी, तसेच योजनांची अंमलबजावणी करावी. पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालेले असून सतत 3 दिवसांपासून गडचिरोली जिल्ह्यामध्ये संततधार सुरू आहे. नदी नाल्यांची पाणी पातळी वाढली, तसेच पिकांना मिळाली संजीवनी. एकरी खर्च आहे 23,000 रुपये, पदरी पडतात मात्र फक्त केवळ 4,000 रुपये. धानाच्या हमीभावामध्ये 69 रुपयांची वाढ झाली. जिल्ह्यामध्ये 2.62 लाख लाभार्थ्यांची ई-केवायसीकडे होते पाठ. 79.80% लाभार्थ्यांनी केली आपली ई-केवायसी प्रक्रिया पूर्ण. पावसाने नागपूर जिल्ह्यामध्ये 3 तास धुमशान. 45 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली असून जूनमध्ये पहिल्यांदा मान्सून जोरामध्ये. पुढचे काही दिवस सक्रियता. पवनारच्या धामनदी पात्रातून भरदिवसा होतोय वाळू उपसा, पर्यावरणाला धोका. पोलीससह महसूल विभाग ही डोळ्यावरती पट्टी बांधून आहे. ढीग मांडून केली जाते ट्रॅक्टरद्वारे वाहतूक. यवतमाळ जिल्ह्यातील 32 शेतकऱ्यांचा आज होणार गौरव. खरीप रब्बी हंगामामध्ये घेतली विक्रमी उत्पादन. पुसे सावडी परिसरामध्ये ट्रॅक्टरद्वारे बटाटा लागवडीला आला वेग. खरीपातील पिकांसाठी शेतकऱ्यांची मिळते पसंती. मोसंबी उत्पादकांची विम्याकडे होते पाठ. राज्यामध्ये 23,000 फळपीक विमा. शेती शाळेमध्ये शेतकऱ्यांना तूर पीक लागवडीची मिळते माहिती. नायचाकूर येथे कृषी विभागाची शेतशाळा, शेतकऱ्यांची मोठी उपस्थिती. महिलांनी मोडले पारंपरिक बाण, शेतीमध्ये नव्या प्रयोगाची पेरणी. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 60,000च्या वरती महिला नवशेती क्षेत्रामध्ये बचत गटाद्वारे 1.5 लाख जणांनी कृषीपूरक उद्योगास घेतली झेप. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.